रावणाने कटकारस्थान करून महादेवांकडून हिसकावून घेतली होती सोन्याची लंका. रामायण काळामध्ये रावणाच्या सोन्याच्या लंकेची चर्चा दूर दूरपर्यंत पसरली होती. त्याच्या सुंदरतेच्या खूप कथा लोककथांमध्ये ऐकायला मिळतात. लंकेची कहाणी खूपच मनोरंजक आहे. खरं तर रावणाला लंकापती म्हटलं जातं आणि त्याला लंकापती म्हटलेलं आवडतही असे. त्याचं लंकेवर खूप प्रेम होतं, कारण त्याला असं वाटत होतं की लंकेसारखं दुसरं कोणतंही स्थान या जगामध्ये नाही. पण खूप कमी लोकांना हे माहीत आहे की लंका नगरी रावणाने कपट करून मिळवली होती आणि ही कथा महादेव आणि माता पार्वती यांच्याशी जोडलेली आहे. माता पार्वतीच्या शापामुळेच सोन्याची लंका जळून भस्म झाली होती. पवनपुत्र हनुमान फक्त एक माध्यम होते ज्यांनी हा शाप पूर्ण केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की असं काय झालं होतं की माता पार्वतीने सोन्याची लंका जाळण्यासाठी शाप दिला आणि हा शाप कोणाला आणि कधी दिला होता. शिवपुराणानुसार एकदा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू कैलास पर्वतावर भगवान शिव आणि माता पार्वतीला भेटायला आले होते. कैलास पर्वतावर इतकी थंडी होती की माता लक्ष्मीला त्रास होऊ लागला. खूप शोधल्यानंतर सुद्धा कैलास पर्वतावर असा कोणताही महाल मिळाला नाही जिथे माता लक्ष्मीला थोडा आराम मिळेल. तेव्हा माता लक्ष्मीने माता पार्वतीला म्हटले, तुम्ही स्वतः एक राजकुमारी आहे, कैलास पर्वतावर तुम्ही असं कसं राहू शकता? यानंतर एक दिवस माता पार्वती भगवान शिव यांच्याबरोबर वैकुंठ धामला गेली. तेव्हा तेथील सुंदरता आणि तेथील वैभव पाहून मंत्रमुग्ध झाली आणि माता पार्वतीने महादेवांना आग्रह केला की महादेव, तुम्ही तर देवांचे देव आहे, सगळे देवता एवढ्या सुंदर महालांमध्ये राहत आहेत, पण देवाधिदेव स्मशानामध्ये. त्यानंतर माता पार्वती हट्ट करू लागली की तुम्ही सुद्धा महालामध्ये राहायला पाहिजे. तुमचा महाल तर इंद्राच्या महालापेक्षाही उत्तम आणि भव्य असला पाहिजे. त्यांनी हट्ट केला की त्यांना सुद्धा असा महाल पाहिजे जो तिन्ही लोकांमध्ये कुठेही नसेल. महादेवांनी समजावले की मी तर आहे एक योगी, महालामध्ये मला चैन पडणार नाही. महालामध्ये राहण्याचे नियम असतात, माझ्यासारख्यांसाठी महाल ठीक नाही. पण माता पार्वती त्यांच्या म्हणण्यावर ठाम होत्या की देव महालामध्ये राहतात तर महादेव स्मशानामध्ये. त्यानंतर महादेवांना माता पार्वतीचं म्हणणं ऐकावं लागलं. मग त्यांनी भगवान विश्वकर्मा यांना बोलावलं.
त्यांना असं महल बनवण्याचा आदेश दिला ज्याच्या सुंदरतेच्या बरोबरीचा महाल त्रिभुवनमध्ये नसेल, तो ना तर धर्तीवर असेल किंवा पाण्यामध्ये. विश्वकर्मा जागेचा शोध घेऊ लागले. त्यांना एक अशी जागा दिसली ज्याच्या चारही बाजूंना पाणी होते आणि मध्ये तीन डोंगर होते. त्या डोंगरांवर प्रत्येक प्रकारचे फूल आणि झाडं होती आणि ती जागा लंका होती. विश्वकर्मांनी माता पार्वतीला त्या जागेविषयी सांगितलं. हे ऐकून माता पार्वती प्रसन्न झाली आणि त्यांनी एक विशाल नगर बनवण्याचा आदेश दिला. विश्वकर्मांनी त्यांच्या कौशल्याचा परिचय देत तिथे एक सोन्याची अद्भुत नगरी बनवली. त्यानंतर माता पार्वतीने गृहप्रवेशाचा मुहूर्त काढला. सगळे देवता आणि ऋषींना निमंत्रण पाठवले गेले आणि ज्यांनीही हा महाल पाहिला आणि त्याने त्या महालाची प्रशंसाच केली. रामायण काळामध्ये सोन्याच्या लंकेच्या भव्यतेची चर्चा दूरदूरपर्यंत पोहोचली होती. एकदा रावण तेथून गेला तेव्हा ती सुवर्णनगरी लंकेला पाहून तिच्यावर मोहित झाला आणि त्याच्या मनामध्ये लालच आले. रावण ब्राह्मणाचा वेश घेऊन महादेवांजवळ गेला आणि दानामध्ये सोन्याची लंका मागितली आणि भगवान शिव यांनी सोन्याची लंका त्याला दिली. अशा प्रकारे धोका करून रावणाने सोन्याची लंका मिळवली. आणि जेव्हा ही गोष्ट माता पार्वतीला समजली, रावणाने कपट करून त्यांची सोन्याची लंका मिळवली आहे, तेव्हा माता पार्वतीला खूप राग आला. त्यांनी रावणाला शाप दिला की एक दिवस लंका आगीमध्ये जळून भस्म होऊन जाईल आणि काही वर्षांनंतर तसेच झाले. रावण जेव्हा माता सीतेचे हरण करून त्यांना लंकेमध्ये घेऊन गेला, पवनपुत्र हनुमान त्यांच्या शोधामध्ये तिथे गेले आणि त्यानंतर हनुमानाने कशा प्रकारे रावणाची लंका जाळली हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. हनुमानने रावणाला म्हटले होते की तू प्रभू श्री रामांची क्षमा माग आणि त्यांची पत्नी माता सीतेला सन्मानपूर्वक परत दे. हे ऐकून रावण हनुमानावर हसू लागला आणि तो म्हणाला की हे वानर, खूप ज्ञानाच्या गोष्टी तू बोलत आहे. रावणाने हनुमानाला म्हटले की वानर, तुझा मृत्यू जवळ आला आहे. हनुमानाने रावणाला म्हटले, माझा नाही, तुझा मृत्यू जवळ आला आहे. हे ऐकून रावण अतिक्रोधित झाला. त्याने त्याच्या सैनिकांना हनुमानाचा वध करण्यासाठी सांगितले. त्यावर सगळे उठून उभे राहिले. तेव्हा रावणाचा भाऊ विभीषणने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला की हा तर एक दूत आहे, कोणत्याही दूताला सभेमध्ये मारणं नियमांच्या विरुद्ध आहे. तेव्हा रावण थांबला आणि त्याने सभेला विचारले की याला काय दंड द्यायचा. तेव्हा त्यातील एक जण म्हणाला की वानरांना त्यांची शेपटी खूप प्रिय असते, त्याच्या शेपटीवर कापड गुंडाळून आग लावून द्यावी.
रावणाने हनुमानाच्या शेपटीला आग लावण्याचे आदेश दिले आणि हनुमानाच्या शेपटीवर कापड गुंडाळलं जाऊ लागलं. तेव्हा सभेमध्ये असलेल्या सगळ्यांचे कपडे खाली पडले. हनुमानाची शेपटी एवढी लांब होती की सैनिकांजवळ असलेले कपडे कमी पडले. त्यानंतर हनुमानाच्या शेपटीला आग लावली गेली. त्यानंतर हनुमानने एका महालातून दुसऱ्या महालात उड्या मारून संपूर्ण लंकेला आग लावली. फक्त विभीषणचा महाल सोडून हनुमानने पूर्ण लंका जाळून टाकली. अशा प्रकारे रावणाची सोन्याची लंका भगवान शिव यांचा अकरावा रुद्र अवताराकडून दहन झाली आणि माता पार्वतीचा शाप सुद्धा पूर्ण झाला. पण महादेवांकडून लंका प्राप्त करण्याच्या विषयी संबंधी आणखी एक कथा ऐकायला मिळते, ज्याच्यानुसार गृहप्रवेशाच्या वेळी रावणाचे वडील विश्रवा यांना बोलावलं गेलं होतं आणि त्यांनी दक्षिणेमध्ये सोन्याचा महल मागितला. भगवान शिव ऋषींना रिकाम्या हाताने परत जाऊ देणार नव्हते, त्यामुळे त्यांनी महाल दान देऊन टाकला. माता पार्वती हे पाहून खूप दुःखी झाली आणि रागामध्ये येऊन ऋषी विश्रवा यांना शाप दिला, जी सोन्याची लंका तुम्ही दानामध्ये मागितली आहे ती एक दिवस जळून भस्म होईल. आणि अशा प्रकारे माता पार्वतीच्या शापामुळे नंतर सोन्याच्या लंकेला बजरंगबली हनुमानने जाळून टाकले. पण एका कथेनुसार रावणाने लंका कुबेराकडून मिळवली होती. ती कशी मिळवली होती याविषयी थोडे विस्ताराने ऐकूयात. सुकेश यांचे तीन मुलं होते, माली, सुमाली आणि माल्यवान. मालीला मारून देव आणि यक्षांनी कुबेराला लंकापती बनवले होते. रावणाची माता कैकसी सुमालीची मुलगी होती. रावणाने त्याच्या आजोबांच्या सांगण्यावरून त्याची सावत्र आई इलाके हिचा मुलगा कुबेर याच्याबरोबर युद्ध करण्याचा निर्णय घेतला आणि लंकेला परत राक्षसांकडे घेण्याचा निर्णय घेतला. रावणाने सुंभ आणि बालीद्वीपला जिंकून आपल्या शासनाचा विस्तार केला. त्यानंतर त्याने लंकेला त्याचं लक्ष बनवलं. त्यावेळी लंकेचा राज्यकारभार कुबेर पाहत होता. पण रावणाच्या वडिलांनी लंकेसाठी रावणाला वचन दिले आणि कुबेराला कैलास पर्वताच्या आसपासचे क्षेत्र त्रिविष्टेप म्हटलं जात होतं तिथे राहण्यासाठी सांगितलं. त्याचवेळी रावणाने कुबेरचे पुष्पक विमानसुद्धा हिसकावून घेतले. आजच्या काळानुसार रावणाचा राज्यविस्तार इंडोनेशिया, मलेशिया, दक्षिण भारत, काही राज्य आणि संपूर्ण श्रीलंकेवर रावणाचे राज्य होते. श्रीलंकेची रामायण रिसर्च कमिटीनुसार रामायण काळाशी जोडलेली लंका वास्तवामध्ये श्रीलंकाच आहे. कमिटीनुसार श्रीलंकेमध्ये रामायण काळातील पन्नास जागांचा रिसर्च केला आहे. कुबेर रावणाचा सावत्र भाऊ होता. कुबेर धनपती होता आणि त्याने लंकेवर राज्य करून त्याचा विस्तार केला होता. रावणाने कुबेराकडून लंका हिसकावून घेऊन तिथे त्याचे शासन कायम ठेवले होते. पण माता पार्वतीच्या शापामुळे त्याची ही लंका आगीत जळून भस्म झाली. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.